नैऋत्य दिशेचा दरवाजा ज्यांचा ज्यांचा असतो त्यांच्या घरामध्ये सतत आजारपण, कटकटी, स्ट्रेस, मेडिकलमध्ये पैसा जाणं, डॉक्टरांकडे खूप पैसा जाणं, पोटांच्या तक्रारी, डोक्याचे प्रॉब्लेम, मायग्रेन, डोकेदुखी, झोपेचे प्रॉब्लेम ह्या गोष्टी होत राहतात. आणि अचानक काही लोकांच्या घरामध्ये पण मी पाहिलं आहे की ॲक्सिडेंट होणं, अपघाती मृत्यू, आजार जे असे असतात जे रिकवर होत नाहीत, त्यांची औषधं आयुष्यभर घ्यावी लागतात, हे देखील होतात. काही लोकांच्या घरामध्ये आत्महत्या देखील पाहिलेल्या आहेत, सुसाईड देखील पाहिलेली आहेत. म्हणून हा नैऋत्य दरवाजा तुम्ही जर का विकू शकत नसाल, सेल करता येत नसेल किंवा तुम्हाला त्या घरात राहावंच लागत असेल तर हा उपाय नक्की करा. सगळ्यात आधी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. राहूच्या अंमलाखालती येणारा नैऋत्य दरवाजा हा ज्या पदांमध्ये असतो त्या पदांमध्ये काही विशिष्ट निगेटिव्हिटी असते. ह्या ठिकाणी दरवाजा असू नये. मित्रांनो, या ठिकाणी दरवाजा असेल तर या ठिकाणी राहूचा एक मंत्र अर्धकार्य महावीर्य हा जो नवग्रह स्तोत्रामधला एक स्तोत्र नक्कीच त्याची प्रिंट काढून तो एक मंत्र लिहून मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला तुम्ही नक्कीच लावायचा आहे. बाहेरच्या बाजूस पंचमुखी हनुमानाची प्रतिमा उभ्या अवस्थेमध्ये नक्कीच लावायची आहे. एक छोटासा गोमेद रत्न आतल्या बाजूला नक्कीच तुम्ही चिटकवायचा आहे. धन्यवाद.